नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्याच्या दरामध्ये स्थिरता पाहायला मिळालेली आहे. तर त्याचबरोबर गाड्यांची आवक ही आपल्याला थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला एक चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळत होता, परंतु दोन दिवसापासून आपल्याला अडतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या कांद्यासाठी काय दर पाहायला मिळते आपल्याला. कांद्याची क्वालिटी पाहू शकतात, एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर या कांद्यासाठी छत्तीस ते अडतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये मीडियम क्वालिटीमध्ये आपल्याला कांद्यासाठी आज साधारणतः चौतीस ते पस्तीस रुपयापर्यंत आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहेत आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवकही आपल्याला भरपूर आहे. तर थोडंसं नासण्याच्या परिस्थितीमध्ये असलेल्या कांद्यासाठी साधारणतः आपल्याला दर जे आहेत आपल्याला या कांद्यासाठी तीस रुपये ते जास्तीत जास्त बत्तीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक हे आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर साधारणतः खराब कांद्यासाठी आपल्याला आज वीस रुपये किलोपासून आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर नासण्याच्या परिस्थितीमध्ये असलेल्या कांद्यासाठी साधारणतः आपल्याला वीस रुपये किलोपासून दर पाहायला मिळते. आवक ही आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर फुटीचा कांदा पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्या दर दर जे आहे ते आपल्याला वीस रुपयापासून आज दर पाहायला मिळतात. तर नासलेल्या कांद्यासाठी त्याचबरोबर फुटीच्या कांद्यासाठी दरामध्ये आज आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर मीडियम क्वालिटीमध्ये आपल्याला गोल्टी कांद्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापासून आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर दरामध्ये आपल्याला या कांद्यासाठी अठ्ठावीस ते बत्तीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता. तर गोल्टी त्या त्याचबरोबर लहान कांदा मिक्स असलेल्या कांद्यासाठी अठ्ठावीस ते बत्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. कांद्यांची आवक ही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत आपल्याला दोन ते तीन दिवसापासून कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल.